व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न बघा, सव्वीस जानेवारी दोन हजार बाराला सोमवार असेल तर सव्वीस जानेवारी दोन हजार तेराला कोणता वार असेल? ओके, आता बघा या ठिकाणी बारा आणि तेरा, आता बघा डेट सारखी आहे, महिनासारखा आहे, फक्त वर्षामध्ये बदल आहे. तर सुरुवातीला काय करायचं, वर्ष बघा यामध्ये लीप आहे का, तर आहे, दोन हजार बारा हा लीप वर्ष आहे. मग ते कन्सिडर या ठिकाणी करता येईल का? बिलकुल करता येईल, कारण या दोन हजार बारामध्ये फेब्रुवारी महिना ॲड होत आहे. ओके, मग आता काय करायचं, तर बारा आणि तेरा एक वर्ष आपण समोर गेले तर या ठिकाणी एक दिवस, ठीक आहे, त्यामध्ये प्लस एक ॲड करायची, ठीक आहे, लीप वर्षाचा एक ॲड करायचा, म्हणजे टोटल किती होईल, दोन दिवस. मग आता आपल्याला सोमवारपासून किती दोन दिवस पुढे जावं लागेल, ठीक आहे. मग सोमवारपासून दोन दिवस पुढे गेले तर मंगळवार, बुधवार, मग हे बुधवार आपल्या प्रश्नाचं आन्सर या ठिकाणी मिळालेलं आहे. ऑप्शन सी बघा करेक्ट आन्सर या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला जर हा टॉपिक पूर्ण सविस्तर शिकायचा असेल तर व्हिडिओमध्ये बघा आपण लिंक शेअर केलेली आहे घड्याळावरील प्रश्न, त्यावरती ट क्लिक करून तुम्ही पूर्ण लेक्चर बघू शकता. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न बघा, एक जानेवारी दोन हजार दोनला मंगळवार होता तर एक जानेवारी दोन हजार नऊला कोणता वार येईल? आता बघा या ठिकाणी सुरुवातीला बघायचं आहे दिवस सारखे आहे का, आहे, त्याच्यानंतर महिनासारखा आहे का, आहे, फक्त यामध्ये वर्षामध्ये बदल आहे. तर मग काय करायचं बघा, दोन हजार नऊ आणि दोन हजार आठ यामधला गॅप बघायचं. मग कशा पद्धतीने घडणार बघा, दोन हजार नऊ यामधून दोन हजार दोन वज वजा करायची, ठीक आहे, नऊमधून दोन वजा केले तर किती, सात राहतील, ठीक आहे, या ठिकाणी तर शून्यच राहतील. आता बघा सात, हे सात काय आहे तर दिवस आहे, ठीक आहे, सात दिवस. त्याच्यानंतर काय करायचं तर या दोन हजार दोन आणि दोन हजार नऊ यामध्ये लीप वर्ष किती आहे ते ॲड करायचे. मग बघा किती लीप वर्ष येईल यामध्ये, दोन लीप वर्ष येईल. ओके, मग कोणकोणते लीप वर्ष आहे तर बघा या ठिकाणी आपण लिहून घेऊ लीप वर्ष कोणकोणते आहे. तर बघा दोन हजार दोनच्या नंतर दोन हजार चार येईल, दोन हजार चार नंतर दोन हजार आठ येईल. लीप वर्ष म्हणजे काय, शेवटच्या दोन अंकाला चारने भाग जात असेल तर त्याला लीप वर्ष म्हणायचं. मग किती आहे, दोनच आहे. यांची करणार बेरीज, सात अधिक दोन नऊ. मग आता काय करायचं, नऊ दिवस या ठिकाणी पुढे जायचे किंवा काय करायचं, या नऊला सरळ सातने भाग द्यायचं, आठवड्याच्या सात दिवसाने भाग द्यायचं. मग बघा सात एक सात, सात एक सात पूर्ण भाग जात नाही, मग शिल्लक किती राहतील दोन. मग आता काय करायचं, हे दोन दिवस पुढे जायचे. ठीक आहे, मग आता पुढे कसे जायचे, तर दिलेला आहे दोन हजार दोनला किती होता, मंगळवार हा दिवस होता. मग मंगळवारवरून दोन दिवस आपण पुढे जाणार. ओके, मग मंगळवारहून दोन दिवस पुढे गेलो तर किती येईल, मंगळवार, बुधवार, गुरुवार. गुरुवार हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी आन्सर असेल. ऑप्शन सी बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. तुम्हाला जर हा टॉपिक पूर्ण शिकायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी बघा कॅलेंडरवरील प्रश्न ट्रिक्सने शिका अशा पद्धतीने जर तुम्हाला नाव दिसत असेल त्यावरती क्लिक करा, तुम्हाला पूर्ण टॉपिक या ठिकाणी शिकायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. प्रश्न बघा, सव्वीस जानेवारी दोन हजार दोनला सोमवार असेल तर सव्वीस जानेवारी दोन हजार अठराला कोणता वार येईल? बघा पुणे पोलीस भरती दोन हजार अठराला विचारलेला प्रश्न आहे. तर बघा या ठिकाणी काय करायचं, सुरुवातीला दिवस सारखे आहे का बघायचं, त्याच्यानंतर महिनासारखा आहे का बघायचं दिलेला आहे. आता यामध्ये परंतु वर्ष वेगवेगळे आहेत, तर मग काय करायचं, तर सरळ यांची वजाबाकी करायची, म्हणजेच आपल्याला वर्षातील गॅप मिळेल. मग या ठिकाणी किती आहे दोन हजार अठरा, यामधून मी जर दोन हजार दोन वजा केले तर गॅप मिळेल. बघा आठ वजा दोन केले सहा, एक एक, म्हणजे या ठिकाणी सोळा, हे काय आहे या वर्षातील गॅप आहे. मग या ठिकाणी सोळा वर्ष लिहायची का नाही, दिवस लिहायचे. ओके, मग हे सोळा दिवस लिहून घेतले. आता पुढे काय करायचं, यामध्ये आपल्याला यामधील लीप वर्ष घ्यावं लागेल. मग किती लीप वर्ष येतील, चार लीप वर्ष येतील. ठीक आहे, दोन हजार दोन ते दोन हजार अठरामध्ये चार लीप वर्ष येतील. यांची करणार बेरीज किती येईल, सोळा आणि चार वीस, वीस दिवस पुढे जा किंवा या वीसला आठवड्याच्या सात दिवसांनी भाग द्या. ठीक आहे, वीसला जर सातने भाग दिलं, सात एक सात, सात दोन्ही चौदा, पूर्ण भाग जात नाही, मग सात दोन्ही चौदा दिलं तर किती येईल, सहा शिल्लक राहतील. मग सहा दिवस या ठिकाणी आपल्याला पुढे जावं लागेल. मग दोन हजार दोनला सव्वीस जानेवारी दोन हजार दोनला सोमवार होता, सोमवार प्लस सहा दिवस पुढे गेलो तर काय येईल मित्रांनो, रविवार येईल. ठीक आहे, रविवार येईल. बघा ऑप्शन ए आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर दिलेला आहे. जर तुम्हाला या टॉपिकवरचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी बघा लिंक दिलेली असेल, त्यावरती क्लिक करा, पूर्ण व्हिडिओ या ठिकाणी शिकायला मिळेल.